सकाळी सूर्ज तुझं हो। काय चाललं होत नाही इलेक्शन वरन झालं काय झाली त्याला किती वेळा सांगितलं नेतेच निवडून येणार ऐकतोय कुठे लागला तांडाय माझ्यावर मी दिली त्याच्या वेग ठेऊन पण आलं का नाही आता नेतेच निवडून बरं आलं निवडून मग आता आता काय जाऊ आता आपल्या घरी काम करायचं त्याला काय झालं कट्टर कार्य करताय मी त्यांचं लाव बरं आता वस गडबडीत असते ना सूर्य लाव बरं पण आता चला कशाला हॅलो हा हॅलो अरे का काय नाही असंच केला होता तुला फोन बघितस आपला आपल्यासाठी असत लोकांसाठी कशाला मिश काढीत बसतय राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या आणि मैत्री मैत्रीच्या ठिकाणी